किती जोजविले मला, कसे वाढविले मला. किती जोजविले मला, कसे वाढविले मला. स्वतः सोसून उन्हाळा, स्वतः सोसून उन्हाळा, दिला गारवा जीवाला, दिला गारवा जीवाला. माझ्यासाठी चाले तुझी, माझ्यासाठी चाले तुझी वन वन दिनरात. माझ्यासाठी चाले तुझी वन वन दिनरात. सुखे पेरली घरात, सुखे पेरली घरात, दुःख ठेवून उरात. सुखे पेरली घरात, दुःख ठेवून उरात. जशी पक्षिणी आकाशी, जशी पक्षिणी आकाशी किंवा गायराने वनी. जशी पक्षिणी आकाशी किंवा गायराने वनी, तशी हिंडली तू आई देहभान हरपुनी. तशी हिंडली तू आई देहभान हरपुनी. काटे कुटे खाच खड्डे, काटे कुटे खाच खड्डे तुडविले आनंदाने. काटे कुटे खाच खड्डे तुडविले आनंदाने. अश्रू हळूच टिपून, अश्रू हळूच टिपून गाईले तू गोड गाणे. अश्रू हळूच टिपून गाईले तू गोड गाणे, गाईले तू गोड गाणे. आई तुझ्या कष्टातून, आई तुझ्या कष्टातून स्वप्न तुझे साकारले. आई तुझ्या कष्टातून स्वप्न तुझे साकारले. मोहरल्या झाडापरी, मोहरल्या झाडापरी जिने माझे आकारले. मोहरल्या झाडापरी जिने माझे आकारले. धन्यवाद. धन्यवाद.